तर बघा, हे आपला आखाडा आहे आणि आखाडावरील जे आहे हे आपली बैलाची जोडी आहे. दोन दोन बैलाची जोडी आहे. ती आपली गाय आणि ते वासरू आहे, तुम्ही बघू शकता. एक गाय आहे आणि हे एक वासरू आहे आपलं, बघू शकता. जे करता जीवन आज मैं आता शेताकडे आलो मित्रांनो. शेतातली आता सध्या चारा पाणी चालू आहे. ओंकार स्वरूप सद्गुरु समर्था नाथाच्या नाथा तुझे नमः, तुझे नमः. अरे तर मित्रांनो असं काय केलं पाहिजे, जे आपलं सोयाबीनाचं गुळी राहते, जर ढोरं खाईने गेले तरी काय हरकत नाही, हे असं त्यांच्या पायाखाली टाकून ठेवायचं. जर पायाखाली जर टाकून ठेवलं तर काय होईल, यांचे जे मूत्र राहते आणि जे शेण राहते, जे गोबर राहते ते काय होते त्या गुळ्यामध्ये मिक्स होऊन जाते. आणि मिक्स होऊन गेल्यावर तुम्ही असं बघू शकता, हे असं त्याचा आपल्या जे शेतीला आहे याचा खताचा उपयोग होते. जर तुम्ही कधी जर बघितलं असेल तर आपल्या सोयाबीनाचं गुळी जर तुमचं जास्त जर खराब झालं असेल तर त्याला फुकून द्यायचं नाही कधीच, फुकून द्यायचं नाही कधीच. तुम्ही फुकून दिल्याने काय होणार, ते तुमचं काहीही उपयोगी येणार नाही. त्याच्यामुळं फुकून न देता असं तुम्ही जे बैल असतात, गाय असते, यांच्या पायाखाली टाकून द्यायचं. पायाखाली टाकून दिल्यावर काय होतं माहिती आहे का, की यांचे जे आहे ते शेण याच्यामध्ये मिक्स होते आणि तसंच यांचं जे मूत्र राहते ते सुद्धा यांच्यामध्ये मिक्स होऊन यांचा जो खत आहे आपल्या पिकाला खूप खूप उपयोगी होतो आणि याचं काही आपलं जे आहे नासोडा होत नाही. हे बघा अशा प्रकारे जमा करून घ्यायचं, याला जमा करून घेतल्यानंतर असं खोऱ्यानं टाकून घ्यायचं. शेणाचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही असं शेण टाकीत राहिले, जर त्याच्यावर जर तुम्ही कुठं साठवलेलं असेल, जर त्याच्यावर जर तुम्ही पाणी शिंपडलं नाही तर याचा काही फायदा होत नाही मित्रांनो. याचा हे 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 जे शेणकूड राहतं आहे याचा खत होण्याचं खूप गरजेचं आहे. आणि तुमचे जे तुम्ही साठवलेलं गोबर असते, जिथं शेण असते तिथं तुम्ही जास्त पाणी टाकीतलं पाहिजे, त्याच्यावर महिन्या महिन्याला पाणी टाकलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जे रानामध्ये आहे ते उमणी लागणार नाही. जर उमणी लागली तर तुम्ही जर हळदी पिकाला, कापूस पिकाला जर तुम्ही बघता पाणी जर जास्त झालं तर मर रोग लागतो, तर ते मर रोग लागू नये म्हणून ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे हे असे करणे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आता सोयाबीनाचं गुळी आणि हे झाल्यामुळं याचा एकदम शेणाचा नंबर एक असा खत बनून गेलेला आहे.
हे बघा, असं इथं साठवलेलं आहे. याच्यामध्ये टाकून याच्यामध्ये काय काय करायचं तुम्हाला, पाणी याच्यावर तुम्ही टाकलंच पाहिजे. पाणी जर नाही टाकलं तर तुमचा काही फायदा होणार नाही. पाण्यानं जो आहे जो गरमी जास्त होईल तो रापल्या रापल्या जातो आणि जो खतामधले जे जीवाणू आहेत ते थंडपणाने जास्त वाढल्या वाढल्या जातात. त्यामुळं याची तुम्हाला खूप माहिती जी आहे ती असली असली पाहिजे मित्रांनो. हे बघा हळदीचं पीक. जर हळदीचं पीक बघितलं नसलं तर बघून घ्या, हे हळदीचं पीक आहे. हे आपलं चिकूचं झाड आहे बघा. यावर्षी याला खूप चिकू आलेले आहेत. हे बघा, हे चिकूचं झाड आहे. खूप मोठ्या प्रमाणात याला जे आहे चिकू आलेले आहेत सध्या. आणि याला आता पिकण्यासाठी कमीत कमी दोन महिने लागतील बघा. दोन महिन्याच्या आसपास याला पिकण्यासाठी लागतात. तुम्ही जर बघत असाल तर खूप अशा ठिकाणी जे आहे ते चिकू लागलेले आहे. आणि हे जे हळद आहे हे तुम्ही तुमच्या सर्वांच्या जे खाण्यामध्ये वापरता तुम्ही दररोज, ही हळद आहे. ज्या ज्यांना माहीत नाही, ज्यांच्याकडे नसते त्यांच्यासाठी सांगायलो, ज्यांना माहीत आहे त्यांना तर सर्वांना माहीतच आहे. हे बघू शकता, हे चिकूचं झाड खूप मोठं, कमीत कमी वीस वर्ष झाले बघा. या जे हे जे तुम्ही समोर चिकूचं झाड बघताय ना, याला वीस वर्ष झाले बघा. हे बघा, वीस वर्ष झाले. खूप असा माल आता जो आहे आता या चिक्कूच्या झाडाला लागलेला आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण याला दररोज पंधरा दिवसाला याला कोणतं आपलं साधं एखादं बुरशीनाशक मारायचं आणि जर बुरशीनाशक मारल्यानंतर जर एखादं अळीचं औषध तुम्ही याला साधारण मारू मारू शकता. याच्यामध्ये कसं असते, जास्त आळी आळी लागायचं शक्यता जास्त असते, त्याच्यामुळं तुम्ही तेवढं काम केलंच पाहिजे. हे बघा, हे या आंब्याला आता चार वर्ष जे आहे हे पूर्ण झालेले आहे. आपण एक अशी थाटी लावली होती, हे एक आहे, हे एक आहे, ते एक आहे, ते एक आहे, असे सर्व जे आहे आता हे आंबे आपण लावले होते. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, आपण हे आंबे लावून चार वर्ष झालेत आणि आता याला नेमकंच हे बघा एका छोट्या पांघुरी याला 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 सुरुवात सुरुवात झाली बघा. हे बघा, याला आता फुटायला हे आंबे जे आहे सुरुवात झालेली आहे. चार वर्ष लागले याला फुटण्यासाठी. खूप लहान असताना आम्ही याच्यावर जे कोया लावल्या होत्या, ज्याचे झाड तयार करून लावले होतं, तो आता इथं फळं लागण्याच्या मार्गावर आलेला आहे. आता हे जर तुम्ही पाहिलं तर याला अजूनही या जे झाडाला आहे अजूनही दिसत नाही बघा, याच्यामध्ये अजून काहीच आलेलं नाही. याला याला अजून एकही मला कुठेच फांदी दिसत नाही सध्या. पण या जो झाड आहे या झाडाला यायला सुरुवात झालेली आहे फांद्या. खूप अशा या जे झाडाला आहे फांद्या दिसत आहेत सध्या, ही अशी वरती दिसत आहेत. याला चार वर्ष झालेले आहेत. या सुद्धा झाडाला नवीन जे पांगुरे आहेत येत आहेत. याच्यामध्ये रसाळ आंबा आहे, याच्यामध्ये निलमी आहे, याच्यामध्ये कलमी आहे, असे खूप झाडं आहेत याच्यामध्ये. जर याच्यामध्ये जर बघितलं तर हा सुद्धा जो झाड आहे याला सुद्धा चार वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि याला सुद्धा फांद्या यायला सुरुवात झालेली आहे. हा सुद्धा सध्या फुटायला चालू झालेला आहे. कुठं कुठं दिसत आहे बघा, तिथं एक दिसत आहे फुटल्यावरी, तिथं एक या बी झाडाला सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. पण सध्या या जे झाडाला इथला अजून काही एकही मित्रांनो दिसत नाही बघा. सगळ्यांना या झाडांना चार चार वर्ष झालेले आहेत. ह्या झाडांना सुद्धा याला आता सुरुवात झालेली आहे. जे आपण फुलोरा म्हणतो, पूस महिन्यामध्ये जास्त करून फुलोरा येत असतो पूस महिन्यामध्ये. तर आता पूस महिना होत आलेला आहे आणि पूस महिन्यामध्ये जास्त फुलोरा येत असल्यामुळे आता जो आहे ह्या जो फुलोरा आहे तो आता याला सुरुवात सुरुवात झालेला आहे. हे बघा, याला सुद्धा फुलोरा याला सुरुवात झालेला आहे. हे बघू शकता, हे बघा, याला सुद्धा आता फुलोरा यायला सुरुवात झालेली आहे. कुठं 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 दिसत आहे. खूप असा फुलोरा येत आहे बरं का. मला आता इथून पाच सहा जागी दिसत आहे की येत आहे फुलोरा आणि या तर झाडाला खूप जास्त आलेला आहे. हे बघू शकता.
या जो झाडाला आहे फुलोरा खूप प्रमाणात आलेला आहे बघा. हे अशा प्रकारे जो आहे जो जो झाड आहे त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने जे फुलोरा येत आहे. आणि असे जर पाहिलं तुम्ही तर सात आंब्याचे झाडं आपण चार वर्षाखाली लावले होते, पण आता त्याचा खूप जो आहे वाढलेला आहे आणि आता याला फळ यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर हे झाड तर हे झाड आहे ना, एक मिनटं मित्रांनो, हे बघा आता हे झाड आहे ना, हे झाड अंजिराचे झाड आहे मित्रांनो. जे आपलं अंजीर असते ना त्याचं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही. जेव्हा मी याला <clears throat> बाजारामधून मला हे सातशे रुपयाला एक झाड भेटलं होतं बाजारामध्ये, सातशे रुपयाला भेटत असताना तेव्हा याची साईज जी आहे बुडाची ती फक्त ईदभरच होती. ईदभरच असल्यामुळं हे मी आणलं होतं पहा झाड. आता याचं जो आहे हे सुद्धा चारच वर्षाचं झाड आहे आणि चार वर्षामध्ये हे खूप मोठं जे आहे बलाढ्य असं झालेलं आहे बघा, खूप मोठं झाड झालेलं आहे. माझ्या तुम्ही वरी बघू शकता, आपण जर पाहिलं इथून तर हे बघा खूप असं मोठं झाड आता हे झालेलं आहे. तर या झाडाची जी आहे या झाडाची जी आहे जोपासना करणं खूप गरजेचं आहे. आणि जर अंजिराच्या झाडाला जर तुमच्या जर फळ लागत नसेल ना तर काय करायचं माहिती आहे का, आता हे जे आहे उन्हाळ्यामध्ये या झाडाला पाणी देणं एकदम बंद करून टाकायचं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, या झाडाचं जर तुम्ही पाणी जर बंद केलं तर काय होणार आहे, जो जो याच्यामध्ये याला फुल लागण्याला प्रक्रिया सुरू होते. जोवर तुम्ही पाणी देसान हे तवर असंच राहणार आहे, हिरवच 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 हिरवं सारखं हिरवं हिरवं राहते. पण जर तुम्ही याला जर पाणी द्यायचं जर बंद केलं तर मग याला एक एक एकदा जर फुल लागलं तर हे सालभरसुद्धा फुलं याचे चालूच राहतात, मग तुम्हाला त्याची ती काढायची गरज नाही, काही नाही. पण एकदा फुल लागोस तर तुम्हाला याची खूप काळजी घ्यावी लागणार आहे बरं का. हे बघा आपण छोटे छोटे इथं वांगेसुद्धा लागलेले आहेत, खूप प्रमाणात छोटे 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 असे वांगेसुद्धा लागले आहेत. हे बघा वांगे झाड आहे. आता हे बघा या झाडाप्रमाणे हे जसं झाड आहे तसंच हे सुद्धा झाड आहे, याला सुद्धा चार वर्ष झालेत. पण याचे जे बुडल आहे याचं याचे जे बुडल आहे मला काय वाटते तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्या जे बुडाला आहे हे बघा कीड लागलेली होती. हे बघा इथं याला कीड लागली असल्यामुळं काय झालं की याच्यामध्ये या झाडाची वाढ झाली नाही. आता ही पूर्णपणे नीट झालेली आहे, तरी पण थोडीफार राहिलेली आहे, तर त्याच्यामुळे यांची उंची जी आहे ती वाढलेली नाही आहे. मला मला असं वाटायले की हे झाड मरून जाते काय, पण आपल्याला याला वाचवायचं आहे, आपलं कामच आहे याला वाचवायचं. याला मी शंभर टक्के वाचणार म्हणजे वाचणार, कारण की खूप चांगले जे आहे याचं जर फळाचे जे मरण्यापासून जर वाचलं तर खूप चांगले फळ याला लागू शकतात.
तर असं जर तुमच्या इथं झालं असेल तर तुम्हाला एक सोपं जे आपलं बाजारामध्ये थिमीट भेटते, थिमीट अशा जागी तुम्ही थोडं पाण्यामध्ये विरघळून त्याचं पाणी जे आहे असं बुडाला लावून लावून घ्यायचं असं, जेणेकरून जे झाडामधले जे आहे ते तुम्हाला काय होईल की झाड मारू शकणार नाही, मरणार नाही. तर हे बघा, यासुद्धा झाडाला जो आहे पील याला सुरुवात झालेली आहे. हे बघा, याला सुद्धा जे आहे पील याला सुरुवात झालेली आहे. हे झाडसुद्धा चार वर्षाचं आहे. याचे सुद्धा खूप काळजी घेतली आम्ही, जोपासना केली तेव्हा याला फुल याला सुरू झाले आणि हे संपूर्ण झाडं आता हे येणार आहेत, कारण की याची काळजी खूप घेतलेली आहे आपण. आता हे जे झाड आहे याला सुद्धा याला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता या चार वर्षानंतर याला सगळ्यांना डेऱ्या जे आहे आता याला सुरुवात झाली. हे आता आंबे फुटायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण संपूर्ण जसे जितकी तुम्ही जोपासना करता तेवढं तुम्हाला चांगलं फळ जे आहे हे पाहायला आणि खावायला भेटत आहे. तर चला मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये ह्या झाडाचं सर्व तुम्हाला माहिती सांगितली. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि जसं लाईव्हमध्ये आले तसं तुम्ही लाईकसुद्धा केलं पाहिजे, कारण की लाईक केलं तरच काही ना काहीतरी आमचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला माहिती सांगण्या वाचून हे सगळे झाडे लावलेले आहेत, आपण स्वतः घरी रोप करून हे झाडे सगळे आपण लावलेले आहेत. हे सुद्धा हे जे चिकूचं झाड आहे हे सुद्धा त्या वीस वर्षाखाली हे दहा रुपयाला कांडी घेतलं होतं, दहा रुपयाला कांडी घेतलं होतं कधी वीस वर्षाच्या खाली. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर याला फळं किती लागलेत बघा. हे बघा, खूप असे फळं लागलेले आहेत. हे बघा, भरमसाठ आणि खूप मोठमोठाले फळं लागले. हे बघू शकता वरी तिथं बघा किती फळं लागले त्या भाई, मग खूप अशी फळं लागलेली आहेत. मोतीराम, मोतीराव, हे बघू शकता, हे बघ खूप अशी फळं लागलेली. खूप आता ह्या झाडाला वीस वर्ष झालेली आहेत, तेव्हापासून याला आता फळं याला सुरुवात झालेली आहे बघा. चला तर मित्रांनो, आता भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत राम राम.